Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
जसं एखाद्या क्राईम नॉव्हेलमध्ये एखादा पुरावा मिळत नसताना वेगळंच काहीतरी समोर येतं आणि केस पूर्णपणे बदलते, तसंच काहीसं सातारा प्रकरणात सुरू आहे. सातारा महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आलाय. PSI Gopal बदनेचा मोबाईल गायब असल्याचं समोर आलं. या प्रकरणातील संशयित आरोपी असलेल्या PSI Gopal Badane यानं त्याचा मोबाईल लपवल्याचं समोर आलंय. पोलिसांना शरण येण्यापूर्वीच त्यानं मोबाईल गायब केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या फोनमध्ये नक्की कुठले पुरावे होते आणि काय संशय व्यक्त केला जातोय ते आपण बघणार आहोतच, पण त्याशिवाय आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला डॉक्टरची दैनंदिन डायरी सुद्धा समोर आली आहे. त्यात कुठली माहिती समोर आली आहे ते बघूयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार गोपाल बदनेच्या मोबाईलमध्ये या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित अनेक महत्त्वाचे डिजिटल पुरावे असल्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा मोबाईल शोधण्यासाठी पोलीस सध्या तांत्रिक तपास करतायत. आरोपी gopal badane पोलिसांना मोबाईल कुठे आहे याची माहिती देण्यास टाळाटाळ करतोय असं समजतंय. लपवल्या गेलेल्या मोबाईलमधून या प्रकरणाशी संबंधित असणारे ठोस पुरावे उघड होण्याची शक्यता आहे. या प्रकरणातील प्रमुख आरोपींमध्ये असलेले PSI gopal badane आणि prashant banker हे दोघंही महिला डॉक्टरच्या सतत संपर्कात होते अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दोघांनीही या गोष्टीची तपासात कबुली सुद्धा दिली. विशेष म्हणजे आत्महत्येपूर्वी महिला डॉक्टर आणि prashant banker यांच्यात मोबाईलवरून संभाषण आणि व्हॉट्सअॅप कॉल झाल्याचे पुरावे तपासात पुढे आलेत. त्यामुळे आता पोलिसांचं लक्ष बदनेच्या मोबाईलकडे. मोबाईलमधून डॉक्टर सोबतच्या संभाषणाचे रेकॉर्ड्स, चॅट्स आणि लोकेशन डेटा मिळण्याची शक्यता असून हे पुरावे प्रकरणात निर्णायक ठरू शकतात. सातारा पोलिसांनी दोन्ही आरोपींच्या चौकशीचा वेग आता वाढवलाय आणि त्यातूनच धक्कादायक पुरावे समोर येण्याची शक्यता जी आहे ती सुद्धा वर्तवली आहे. पोलिसांनी या दोन्ही आरोपींची कसून चौकशी सुरू केली आहे. तपासादरम्यान दोघांनीही महिला डॉक्टरशी संपर्कात असल्याचं मान्य केलं. विशेष म्हणजे आत्महत्येच्या काही तासांपूर्वीच दोघांचाही संपर्क हा डॉक्टरांशी झाला होता. पोलीस आता या दोन्ही आरोपींकडून घटनेपूर्वी झालेल्या संभाषणाचा आणि त्यांच्या व्हॉट्सअॅप कॉलचा तपशील मिळवण्याचा प्रयत्न करतायत. तसंच PSI बदनेचा मोबाईल लपवून पुरावा नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय का याचा सुद्धा तपास सुरू आहे. एकीकडे हा मोबाईल जरी गायब असला तरी दुसरीकडे पोलिसांच्या हातात एक महत्त्वाचा पुरावा लागण्याची शक्यता आहे. ज्या महिला डॉक्टरांनी आत्महत्या केली त्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात आणि कामकाजात रोजची नोंद ठेवणारी एक डायरी लिहिली होती. आता तपास यंत्रणांच्या हाती ही डायरी लागण्याची शक्यता आहे आणि त्यातच सगळ्यांचे राज जे ते दडलेले आहेत अशी चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार क्लास 1 अधिकारी म्हणून काम करणाऱ्या डॉक्टरांना त्यांच्या कामाची लेखी नोंद ठेवावी लागते. डॉक्टर या वैद्यकीय अधिकारी असून त्या पोस्टमार्टम नोट नियमितपणे लिहायच्या.
शवविच्छेदनानंतर मृतदेहाची माहिती, अंगावरील खुणा, मृत्यूचं प्राथमिक कारण अशा सर्व तपशिलांची माहिती या PM नोटमध्ये नमूद केली जाते. पण या महिला डॉक्टरांची ही डायरी फक्त शासकीय नोंदींपुरती मर्यादित नव्हती. त्यांनी स्वतःची वैयक्तिक डायरी देखील लिहिली होती, ज्यात त्यांनी आपल्या अनुभवांची, तणावांची आणि प्रशासनाकडून येणाऱ्या दबावाची नोंद केली आहे असं सांगितलं जात आहे. संशयित आरोपींना आज न्यायालयात हजर करण्याची शक्यता आहे. आरोपी prashant banker याला आज पुन्हा phaltan न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. पोलिसांकडून आणखीन कस्टडीची मागणी जी आहे ती होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. दोन्ही आरोपींना समोरासमोर बसवून चौकशी करण्याचा विचार तपास यंत्रणा करतायत. या प्रकरणातील पुढील काही दिवस तपासणीसाठी निर्णायक ठरणार आहेत, कारण गोपाल बदनेचा मोबाईल सापडल्यास संपूर्ण प्रकरणातील घटनाक्रम स्पष्ट होईल असं वर्तवलं जात आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर तुम्ही जर मुंबई तकला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.